लहानपणी आपण ऐकलेलं टेप रेकॉर्डवरचं गाढवाचं लग्न, त्या गाढवाचं लग्न याच्यामधला सावळ्या कुंभार, त्याची ती बायको गंगी आणि त्यांचा तो आवाज, त्यांचा तो बोलण्याचा हेल आणि याच्यामधला सावळ्या कुंभार जो ओरिजिनल सावळ्या कुंभार जो होता तो होता, त्यांचं नाव आहे वगसम्राट दादू इंदुरीकर. आता त्यानंतर अनेकांनी गाढवाची लग्न केलेली होती, आपल्या अवतीभोवती पण अनेक गाढवांनी लग्न केलेली आहेत. पण दादोबा म्हणजे dadu indurikar जे आहेत ते त्या सगळ्यांचे दादा होते, अभिनयाचे दादा होते. पण हे नक्की कोण होते, त्यांचं जीवन कसं होतं, ते नक्की कुठले होते, ते पुण्याचे होते एवढं सगळ्यांना माहिती आहे, कदाचित बहुतेकांना ते माहिती असेल, पण त्यांच्याबद्दलच आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर त्यासाठी अर्थातच आपल्याला जायचं आहे पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे आहे त्या ठिकाणचं मावळ तालुका आहे, त्या ठिकाणचं इंदुरी हे गाव आहे. आता काही काळापूर्वी त्या ठिकाणी ते एक पूल होता, तो पूल पडला होता, त्याच्यामध्ये काही लोक गेले होते. तर तो जो भाग आहे त्या भागामध्ये राघू सरोदे नावाचे कलाकार राहत होते, एक तमासगीर राहत होते आणि ते भेदिकं कवणं वगैरे लिहायचे आणि ते गायचे, तमाशामध्ये काम करायचे. आता त्यांची पत्नी होती, त्यांचं नाव आहे नाबदाबाई. तर हे जे पती पत्नी आहे त्या पती पत्नींना मार्च 1928 या साली या महिन्यामध्ये एक मुलगा झाला होता आणि त्या मुलाचं नाव त्यांनी ठेवलं होतं गजानन. आता लहानपणी गजाननला सगळे दादा म्हणायचे. आता पुढं हेच दादा नाव रूढ झालं होतं. नंतर दादाचं झालं दादू आणि त्यांचं मूळ गाव आहे इंदुरी. त्याच्यामुळे आता तमासगीर मंडळी जी असतात तर त्यांच्या गावाच्या नावावरून त्यांना ओळखलं जातं आणि त्यामुळे मग यांचं नाव पडलं dadu indurikar. आता त्यांचे सहकारी त्यांना आदरानं दादोबा म्हणायचे आणि त्याच्यामुळे आपणही इथून पुढं dadu indurikar किंवा दादोबा असं म्हणणार आहोत. आता दादोबा जे आहेत ते लहानपणी म्हणजे अगदी बाळकडूच त्यांना त्यांच्या घरामध्ये मिळालेलं होतं आणि त्यामुळे लोकनाट्य, तमाशा, रंगभूमी याच्याविषयी त्यांच्यामध्ये मनामध्ये आवड निर्माण होत होती. आणि आता हा छोटासा मुलगा जो आहे तो लहानाचा मोठा होत होता आणि त्याला आता घरच्यांनी शाळेमध्ये घातलेलं होतं. विचार करा, 100 वर्षापूर्वी ते शाळेमध्ये जात होते आणि व्हर्नॅक्युलर फायनल पास त्यांनी केलेली होती. म्हणजे व्हर्नॅक्युलर म्हणजेच आत्ताचं सातवी जे आहे ते, म्हणजे आत्ताचं म्हणजे ते तसं जर बघितलं तर आत्ताचं शिक्षण आणि ते शिक्षण याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. म्हणजे त्यावेळेसचं सातवी म्हणजे आता किती जरी शिकला तरी त्याला नोकरी मिळत नाही, पण त्यावेळेस त्यानं व्हर्नॅक्युलर पास केलं, फायनल पास केली की त्याला नोकरीच नोकरी होत्या, प्रचंड नोकऱ्या होत्या, लोकसंख्या कमी होती आणि त्याच्यामुळे मग त्यांना नोकरी मिळणं अत्यंत सोपं होतं आणि तशा पद्धतीनं त्यांना नोकरी मिळालेली होती. आता आपल्या मुलाला नोकरी मिळाली हे कळल्यानंतर आईबापांना प्रचंड आनंद झालेला आहे, कारण आता आपला मुलगा नोकरी करेल, त्याच्यानंतर मग त्याचं लग्न होईल, मग त्याला मुलं होतील, आपल्याला नातवंड होतील, त्याचा संसार सुखानं होईल असं आईबापांना वाटत होतं. पण दादोबा जे आहेत त्यांचं स्वप्न वेगळं होतं, त्यांना तमाशामध्ये काम करायचं होतं. आता आईबाप जे आहेत ते वैतागले, आता पोरगं काही येडं झालं का, म्हणजे चांगलं नोकरी करायचं सोडून तो तमाशाच्या नादी लागतोय, म्हणजे त्याला तमाशा करायचा आहे. म्हणजे आता आईबापांना माहीत होतं की तमाशामध्ये किती त्रास आहे आणि आत्ता तरी तमाशाला थोडंसं एक राजमान्यता, लोकमान्यता मिळालेली आहे, पण पूर्वीच्या काळी मात्र तमासगिरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन अत्यंत दूषित होता. विचार करा, म्हणजे तमाशाचा विषय सोडून द्या, चित्रपटामध्ये सुद्धा म्हणजे दादासाहेब फाळकेंनी ज्यावेळी चित्रपटाला सुरुवात केली त्यावेळेस त्यांनी असं बाहेर सांगितलं नाही की आम्ही चित्रपटात काम करतोय. लोकांना, त्यांच्याकडे काम करणाऱ्यांना सांगायला सांगितलं होतं की आम्ही कंपनीमध्ये काम करतोय. म्हणजे विचार करा, चित्रपटात काम करणाऱ्यांना सुद्धा इतकं वाईट समजलं जायचं, म्हणजे तमाशात काम करणाऱ्यांना आजही सुद्धा लोकांची काही दृष्टी बदललेली नाही. त्यामुळे मग त्या आईवडिलांनी आपल्या पोराला समजावलं की बाबा रे, तू एक तर ह्यांनी पोट भरत नाही, त्यानंतर तमासगिरांना अक्षरशः म्हणजे अत्यंत वाईट असे अनुभव येतात आणि त्याच्यामुळे मुलाला समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण मुलगा काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. आता हे सांगतोय मी कधीचं, 100 वर्षापूर्वीचं. आणि आजसुद्धा आपण कुठल्या आईबापांना विचार, आईबाप सांगतात की आमचा मुलगा आमचं ऐकत नाही. म्हणजे ही परंपरा चालूच आहे. म्हणजे असं नाही की आत्ताचीच मुलं ऐकत नाही, पूर्वीची सुद्धा ऐकत नव्हती, तर असं आहे. पण आता हे दादोबा जे आहेत त्यांनी एवढी चांगली नोकरी त्यांना मिळाली होती, चांगले पैसे मिळत होते आणि त्यावेळेस सरकारी नोकऱ्या मिळत होत्या, तरीसुद्धा त्यांनी नोकरी केली नाही आणि तमाशामध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. आणि त्यानंतर मग घरामध्ये तमाशा सुरू झाला, घरामध्ये गोंधळ सुरू झाला. आपलं सुशिक्षित पोरगं आहे पण ते वाया जातंय असं सगळ्यांना वाटायला लागलं होतं. अर्थात कोणाला काय वाटतंय याच्यापेक्षा दादोबांनी स्वतःची वाट निवडलेली होती आणि त्यानंतर त्यांनी मग बाबूराव पुणेकर यांचा त्या भागामधला एक लोकनाट्य तमाशा होता, त्या तमाशामध्ये काम करायला सुरुवात केली. आता तमाशात काम करायला तिथं गेल्यानंतर काय त्यांना हिरोची भूमिका दिली अशातला भाग नाही. तिथं जाऊन मग त्यांनी काय पडेल ते काम करायचं, स्टेजवरती काम करायचं, कुणी नसलं तर ते काम करायचं, त्यानंतर स्टेज मागं काम करायचं, अशा पद्धतीनं सगळं. आता याच्यामध्ये मग तो तमाशा, त्याच्यामधली गण गवळण, त्याच्यानंतर मग रंगबाजी, बतावणी, त्यानंतर पोवाडा, वगनाट्य, या सगळ्याचा अनुभव त्यांनी घ्यायला सुरुवात केली होती. अगदी जवळून ते सगळं बघत होते, स्वतःमध्ये आत्मसात करत होते आणि वडील तर लहानपणापासून त्या गोष्टी करत होते, त्याच्यामुळे यांच्यामध्ये ते सगळं रक्तारक्तामध्ये भिनायला लागलं होतं आणि एक उत्कृष्ट कलाकार जन्माला येत होता. आता ते हळूहळू स्वतःला अशा पद्धतीनं ते सगळं त्या स्वतः आत्मसात करत होते. पण याच काळामध्ये एक अत्यंत दुःखद बातमी त्यांना कळली. त्यावेळेस त्यांचं वय साधारणपणे 20-21 वर्षाचं होतं. एक अल्लड मुलगा आहे, अनुभव घेतो आहे, शिकतो आहे आणि एक दिवस ती बातमी येते की दादोबा तुझे वडील गेले. 20-21व्या वर्षी त्यांच्यावरती असणारं वडिलांचं छत्र आहे ते हरपलं. कायम लक्षात ठेवायचं, कसेही असू द्या पण बाप हा बाप असतो. ज्यावेळेस तो बाप जातो ना, म्हणजे जर समजा त्या एखाद्या मुलीचा बाप गेला तर तिचा पती जो आहे तो त्या बापाचं कर्तव्य पूर्ण करू शकतो. पण जर समजा मुलाचा बाप गेला तर मात्र ती पोकळी जगामध्ये कोणीच भरून काढू शकत नाही. अर्थात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बाप गेल्यावरती कळतं.
अर्थात आता त्या ठिकाणी त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं होतं. त्यानंतर दादोबा गावाकडे गेले. त्यानंतर त्यांचा अंत्यविधी वगैरे उरकला, काही काळ गावामध्ये राहिले. आता सगळी जबाबदारी घरची त्यांच्यावरती येऊन पडलेली होती. आणि यावेळेस मग दादोबांचे काही मित्र होते, गावातली काही मंडळी होती, मग त्या सगळ्यांना सोबतीला घेऊन दादोबांनी, dadu indurikar यांनी dadu indurikar नावानं एक स्वतःचा फडबारी सुरू केली, तमाशा सुरू केला होता. अर्थात तो तमाशा म्हणजे त्यांचं स्टार्टअप होतं, नवीन सुरुवात होती आणि त्याच्यामध्ये दादोबा सोंगाड्या बनले होते. मग गावोगावच्या यात्रेमध्ये जायचे, त्या ठिकाणी कनाती लावायच्या, फड लावायचे आणि याच्यामधून त्यांनी आता चार पैसे मिळवायला सुरुवात केली होती आणि यातनं काही चार दोन सुपाऱ्यासुद्धा त्यांना मिळत होत्या. आता एक तरुण मुलगा आहे, तो काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आहे, धडपड करतो आहे आणि संसाराला हातभार लावण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. पण समाजामध्ये असे काही मंडळी असतात की ज्यांना या गोष्टी बघवत नाहीत, देखवत नाहीत. आणि याच्यामधलीच काही मंडळी होती की जी या दादोबांवरती जळत होती आणि त्यामुळे मग त्यांनी त्यांचा फडच जाळून टाकला. म्हणजे त्यांच्या फडाला यांनी आग लावली होती, त्याच्यामध्ये मग त्यांचा स्टेज जळाला, कनाती जळाल्या, पडदे जळाले, बैलगाड्या होत्या त्या पण जळून गेल्या. अक्षरशः तमाशाचा कोळसा झाला होता. जे स्वप्न होतं ते स्वप्न सगळं भंगून गेलं होतं. म्हणजे कुठून तरी चार पैसे जमा करून, स्वतःकडचे थोडेफार पैसे जमा करून मित्रांकडून घेऊन यांनी हा तमाशा उभा केला होता. पण तो सुद्धा तमाशा मातीमोल झालेला होता, मातीमध्ये मिसळला होता, राख झाली होती आणि त्याच्यामुळे मग दादोबा मोडून पडले होते. आता काय करायचं, म्हणजे काहीच मार्ग सुचत नव्हता की आता यातनं सावरायचं कसं. काही दिवस गेले, नंतर त्यांनी कसं तरी स्वतःला सावरलं, एक जिद्द बाळगली की नाही, मी पुन्हा एकदा हा तमाशा उभा करेल. आणि त्याच्यानंतर परत मित्रांना बरोबर ती घेतला आणि एक छोटासा तमाशा सुरू केला आणि त्यानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये दौरे सुरू केले होते. पण या काळामध्ये बघा, नियती पण तुम्हाला साथ देते जर तुमच्यामध्ये जिद्द आणि महत्त्वाकांक्षा असेल तर. त्या पद्धतीने इथं पण झालेलं होतं आणि दादोबांना एक वगनाट्य मिळालं होतं, नाव होतं गाढवाचं लग्न. आता याच्यामध्ये मग dadu indurikar यांनी प्रमुख भूमिका करायला सुरुवात केली होती. त्यांच्याबरोबर ती राजा शंकरराव शिवणेकर होते, वसंत अवसरीकर होते, प्रभाताई शिवणेकर होत्या. यांनी वेगवेगळी पात्र याच्यामध्ये रंगवलेली होती. अर्थातच प्रभाताई यांनी गंगीचं पात्र रंगवलेलं होतं. प्रभाताई यांच्यावरती आपण नंतर बोलणार आहोत एखाद्या स्पेशल व्हिडिओमध्ये. आता या गाढवाचं लग्नाचे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी खेडोपाडी प्रयोग व्हायला लागले होते आणि साधारण 70च्या दशकामध्ये गाढवाचं लग्न या वगनाट्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. अर्थात त्याच्यामध्ये सावळ्या कुंभार आणि गंगी त्यांचा अभिनय, त्यांची देहबोली, त्यांचा आवाज, आवाजाचा तो हेल, खरं तर ते गंगीचा आवाज काढता म्हणजे गंगीबद्दल बोलताना किंवा त्यांचं तुम्ही जर ती कॅसेट ऐकली असेल, आपण तर त्यांना पाहिलं नाही, पण त्यांची म्हणजे प्रत्यक्ष अभिनय करताना तर पाहू शकत नव्हतं, पण त्यांनी ज्यावेळेस ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी कमेंटमध्ये जरूर कळवा.
पण ते जे आवाजाचे चढ उतार होते, ते जे पंचेस होते, तर त्याच्यामुळे ते प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळत होता. पण याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी माशी शिंकली होती. म्हणजे त्याच्यामध्ये बुवा होता, इंद्र होता, देवलोक होता, अप्सरा होत्या, स्वर्ग होतं. आता हे प्रयोग ज्यावेळेस त्यावेळेस सुरू होते त्यावेळेस काही कट्टरपंथी मंडळी होती, त्या मंडळींनी या गोष्टीला विरोध करायला सुरुवात केली. पण तरीसुद्धा हे लोकनाट्य चाललेलं होतं, वगनाट्य चालू होतं. आता त्यावेळेस साधारणपणे त्या 1960-70च्या काळामध्ये सातारा सांगली भागामध्ये हा प्रयोग होता आणि काही मंडळी ज्या आहेत त्या मंडळींनी यांच्या कनातीला आग लावली आणि पुन्हा एकदा त्यांचा फड जाळून टाकला. आता मात्र एकदा अगोदर जळालेला होता, नंतर पुन्हा जाळून टाकला. दादोबा आणि सगळे कलाकार पुन्हा एकदा हताश झालेले होते की कुठेतरी आपण उभं राहण्याचा प्रयत्न करतोय आणि पुन्हा एकदा सगळी मेहनत वाया गेलेली होती. आता करायचं काय, म्हणजे सगळं साहित्य जळालेलं होतं, सगळ्या गोष्टी म्हणजे स्वप्नसुद्धा जळून गेलेलं होतं. आता म्हणजे अत्यंत विमनस्क अवस्थेमध्ये दादोबा होते आणि त्यावेळेस मग त्यांना आठवलं की मुंबईमध्ये आपले नातेवाईक आहेत, त्यांचं नाव आहे नामदेवराव ढसाळ. आणि त्यानंतर मग दादोबा त्यांना भेटले आणि मला वाटतं ते मामा भाच्याचं नातं होतं ते. अर्थात ज्यांना याबद्दल डिटेल माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये जरूर कळवा. मग ते नामदेवरावांकडे गेले, दादोबा नामदेवरावांकडे जातात आणि मग त्यांना सांगतात की असं असं झालेलं आहे, काय करावं मला सुचत नाही. आता नामदेवराव जे होते ते चळवळीतले कार्यकर्ते होते, त्यांच्याकडे प्रसिद्धी होती, त्यांच्याकडे कार्यकर्ते होते, त्यांच्याकडे सगळं होतं, पण पैसा मात्र नव्हता. आता करायचं काय? त्यावेळेस मग त्यांच्यासमोर, त्यांच्या डोळ्यासमोर एक नाव आलं, ते होतं बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आता बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट होते, बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख होते. आता बाळासाहेब ठाकरे आणि नामदेवराव हे जे मंडळी आहेत ते मंडळी एकमेकांचे कट्टर विरोधक होते. म्हणजे दलित पॅन्थर आणि शिवसेना यांच्यामध्ये प्रचंड वाद होता, प्रचंड भांडण होतं. आणि त्याच्यामुळे मग आता त्यांच्याकडे जायचं कसं की, पण एक गोष्ट होती ती म्हणजे ढसाळांना हे माहीत होतं की बाळासाहेब अत्यंत दिलदार माणूस आहे, म्हणजे ते डूख धरणारे किंवा कोत्या मनाचे वगैरे असे नाहीत. आणि त्यामुळे ते बिनधास्त मातोश्रीवरती गेले. बाळासाहेबांना कळलं, बाळासाहेबांनी त्यांचं स्वागत केलं. आता त्यांना नामदेवराव ढसाळांचं कर्तृत्व माहीत होतं आणि त्यानंतर मग त्यांची भेट झाली. आता यावेळेस dadu indurikar सुद्धा त्या ठिकाणी होते. आता नंतर ह्या सगळ्यांची माहिती बाळासाहेबांनी घेतली आणि तीन कलाकार त्यांची जमलेली गट्टी, याच्यामध्ये एक विद्रोही कवी होते नामदेवराव ढसाळ, दुसरे होते एक व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे आणि तिसरे होते लोककलाकार हे dadu indurikar. आणि बराच वेळ मग ते एकत्र बसले, कलेवरती चर्चा झाली. बाळासाहेबांचं कलेवरती किती प्रेम आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती. आणि त्याच्यानंतर मग चर्चा झाल्यानंतर मग गाढवाचं लग्न, ते नाटकाला मिळणार, त्या लोकनाट्याला मिळणारा प्रतिसाद, त्यानंतर लोकांनी जाळलेला सेट, याच्याबद्दल बाळासाहेबांना सविस्तर माहिती दिली गेली.
बाळासाहेबांनी तिथं शब्द दिला की मी विरोध करणाऱ्यांचा बंदोबस्त करून टाकतो, आता इथून पुढं तुम्हाला कोणीही विरोध करणार नाही. आणि बाळासाहेबांनी शब्द दिला, आशीर्वाद दिला, साथ दिली आणि ही मीटिंग इथं संपली. मीटिंग संपली. आता नामदेवराव आणि दादोबा तिथून निघाले. त्यावेळेस बाळासाहेबांनी पुन्हा त्यांना म्हटले जरा वेळ थांबा. त्यानंतर बाळासाहेब आत गेले, एक पैशाचं एक पुढची एक पैशाचं पाकिट किंवा पैशाची एक पुडी आणली आणि त्याच्यानंतर ती दादोबांना दिली आणि हे काही चार पैसे आहेत ते घ्या आणि तुम्हाला उपयोगी पडतील असं म्हटले. आणि त्यानंतर दादोबांनी आभार मानले बाळासाहेबांचे आणि तिथून ते निघून आले. निघून आल्यानंतर त्यांनी ते पुडकं जे आहे ते उघडून बघितलं, आतमध्ये 50,000 रुपये होते. तुम्ही विचार करा, साधारणपणे 60-70 वर्षापूर्वी 50,000 रुपये दिले, याचा अर्थ आत्ताचे किती लाख रुपये झाले असतील. पण हे पैसे त्यांना मिळाले. त्या मिळालेल्या पैशातून त्यांनी दादोबांनी साहित्य विकत घेतलं आणि पुन्हा अत्यंत दिमाखामध्ये सुरू झालं गाढवाचं लग्न. म्हणजे या लग्नाला पहिला आहेर करणारे वऱ्हाडी होते बाळासाहेब ठाकरे आणि दलित पॅन्थरचे नामदेवराव ढसाळ. आणि त्याच्यानंतर हे लग्न जे जोरात सुटलं ते अक्षरशः राष्ट्रपती सुवर्ण पदक त्याला मिळालेलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं दादोबांचं काम होतं. आता दादोबांनी त्याच्यामध्ये काम केलं, त्याच्यानंतर दादोबा गेले, त्यानंतर प्रकाश इनामदारांनी ते काम केलं होतं, त्याच्यानंतर प्रकाश इनामदार पण गेले, त्याच्यानंतर मोहन जोशींनी ते काम केलं होतं, मकरंद अनासपुरे यांनी ते काम केलं होतं. आणि आजकालच्या तरुणांचे तरुणींचे लग्न व्हायला प्रॉब्लेम येतात, लग्न जमत नाही, पण गाढवाचं लग्न मात्र जोरात चाललेलं आहे. तर अशा पद्धतीनं गाढवाच्या लग्नाला राष्ट्रपती पदकसुद्धा मिळालेलं होतं. आणि dadu indurikar हे यामुळे प्रचंड प्रसिद्ध झालेले होते, त्यांना पैसा प्रसिद्धी मिळाली होती. पण त्यांनी एवढंच वगनाट्य केलं होतं का, तर नाही. तर त्यांनी हरिश्चंद्र तारामती, मल्हारराव होळकर, मराठेशाहीची बोलती पगडी, त्यानंतर मिठ्ठा राणी अशा पद्धतीच्या वगनाट्यामध्ये त्यांनी कामं केलेली होती. त्याचबरोबर ते काळ्या माणसाची बतावणी, त्यानंतर रंगीचा हिसका पाटलाला धसका, त्याचबरोबर ते काय पाहुणं बोला मिळणं अशा पद्धतीचे जे फार्स होते त्याच्यामध्ये पण त्यांनी भूमिका केलेल्या होत्या. आणि मराठी दूरदर्शन वाहिनी जी आहे त्याच्यावरती सगळ्यात अगोदर प्रदर्शित झालेला एक फार्स होता, त्याचं नाव आहे येड्या बाळ्याचा फार्स, 1960च्या आसपास. या फार्समध्ये सुद्धा इंदुरीकरांनी भूमिका केलेली होती. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना आता नाव मिळत होतं, पैसा मिळत होता, प्रसिद्धी मिळत होती, ते सेलिब्रिटी बनले होते. ते स्वतः सेलिब्रिटी बनले होते, पण अनेक सेलिब्रिटी त्यांचे फॅन बनलेले होते. आणि याच्यामधले एक अत्यंत आदरानं नाव घ्यावं लागेल ते होते पु ल देशपांडे. म्हणजे पु ल देशपांडे यांनी गाढवाचं लग्न जे आहे ते आवर्जून बघितलं, दादोबांचं कौतुक केलं आणि महाराष्ट्राचा पॉलमुनी अशा पद्धतीनं त्यांचा गौरव केला होता. आता हे पॉलमुनी म्हणजे कुठल्या तरी काळातील ऋषीमुनी वगैरे असं वाटेल, पण तसं नाही. पॉलमुनी म्हणजे फेडरिक मेशिलेम मियर बेसेनफ्रेड नावाचा 100 वर्षापूर्वीचा अमेरिकेमधला कलाकार आहे आणि त्या कलाकारानं रंगमंच आणि चित्रपट या दोन्ही क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं होतं आणि त्यासारखंच काम दादू इंदुरीकरांनी भारतामध्ये केलं होतं, महाराष्ट्रामध्ये केलं होतं आणि त्या काळातले ते एक महान कलाकार होते. आणि असेच एक महान कलाकार त्यांच्या एका प्रयोगाला आले होते, त्यांचं नाव होतं नटवर्य शंकर घाणेकर. आता शंकर घाणेकर प्रचंड मोठी व्यक्ती आहे आणि त्यांनी मोठं काम केलं, त्यांच्यावरती पण आपण नंतर बोलूया. तर गाढवाचं लग्न हे नाटक त्यांनी बघितलं किंवा वगनाट्य त्यांनी बघितलं, त्यानंतर त्यांनी दादोबांना आशीर्वाद दिले होते आणि वगसम्राट ही त्यांनी पदवी दिलेली होती. तर अशा पद्धतीने दादोबा यांना लोकप्रियता मिळाली होती, राजमान्यता मिळाली होती, थोड्या मोठ्यांचे आशीर्वादसुद्धा मिळालेले होते. आता तो जमाना होता टेप रेकॉर्डचा, त्यावेळेस काही व्हिडिओ वगैरे नव्हते आणि गाढवाचं लग्नाच्या कॅसेट निघालेल्या होत्या. त्या काळामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये टेप असायचा त्यांच्या घरात हरिपाठ, गाढवाचं लग्न आणि त्याच्यानंतर माहेरची साडी या 3 कॅसेट असायच्या म्हणजे असायच्याच. आणि सर्वसामान्य जे पब्लिक होतं त्या पब्लिकला वगनाट्याकडे या वगनाट्यानं वळवलेलं होतं, गाढवाच्या लग्नानं वळवलेलं होतं. आता याच काळामध्ये दादा कोंडके यांची विच्छा माझी पुरी करा हे सुद्धा वगनाट्य गाजायला लागलेलं होतं. आणि 1969मध्ये तमाशा परिषद आहे त्यांच्याकडून सोंगाड्याच्या भूमिकेसाठी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं दादोजी यांना. त्याचबरोबर ते 1969 ते 73 या काळामध्ये तमाशा परिषदेनं आयोजित केलेल्या काही स्पर्धा होत्या, तर त्या स्पर्धामध्ये पहिला क्रमांक हा dadu indurikar यांच्या फडाला मिळाला होता, सलग पहिला क्रमांक मिळत होता. 1973 साली राष्ट्रीय संगीत नाट्य अकादमी आहे त्यांच्याकडून दिला जाणारा पारंपरिक लोककलेचा पुरस्कारसुद्धा यांना प्राप्त झाला होता आणि राष्ट्रपतींनी यांचा सन्मान केला होता. आणि तमाशा परिषदेनं दादूंना विनोदमूर्ती हा बहुमान बहाल केलेला होता आणि त्यामुळे दादोबा जे आहेत ते सोंगाड्या दादांचे दादा बनलेले होते आणि अशा कलाकाराने अत्यंत या लोककलेची सेवा केलेली होती. पण त्यांच्याकडे त्यामुळे पैसा पण येत होता, त्यांच्याकडे प्रसिद्धी पण येत होती. पण या माणसानं त्यांचा जो पैसा आहे तो पैसा कर्णाप्रमाणे लोकांना वाटून टाकलेला होता. त्यांनी अनेक मंदिरांना मदत केली होती, अनेक शाळांना मदत केली होती, अनाथ मुला मुलींना मदत केली, त्यांच्या वसतिगृहांना मदत केलेली होती आणि जो त्यांच्याकडे यायचा त्यांना ते पैसे देत असायचे. अत्यंत मोकळ्या मनाचा अशा पद्धतीचा हा कलाकार होता आणि दादोबांनी त्यांच्या परिवारापेक्षा जास्त प्रेम लोकनाट्यावरती केलं होतं. ते कलेसाठी जगले होते आणि त्यांनी कलेला जगवलेलं होतं.
तर अशा पद्धतीने हा सोंगाड्या जगत होता. आता याच काळामध्ये दादा कोंडके हे सोंगाड्या चित्रपट करत होते आणि त्यांना काही टिप्स घ्यायच्या होत्या आणि त्यामुळे मग ते दादोजींना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं आणि सोंगाड्यामध्ये त्यांनी भूमिका केलेली होती. आणि ही भूमिका इतकी गाजली होती की पुढे दादा कोंडके हे अभिनयातले दादा बनलेले होते. आता या सगळ्या वाटचालीमध्ये अजून एक नाव घ्यावं लागेल, ते म्हणजे माझे वैयक्तिक मार्गदर्शक आणि एक महान व्यक्तिमत्व मधुकर नेराळे. आता यांच्यावरती सुद्धा मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. तर नेराळे सर जे आहेत त्यांनी जसराज थिएटर हे त्यांची स्वतःची नाट्यसंस्था होती, नाट्यनिर्मिती संस्था होती आणि त्यांनी म्हणजे 1969 साली मधुकर नेराळे यांनी वगसम्राट दादू इंदुरीकर यांचं गाजलेलं नाटक अर्थातच गाढवाचं लग्न हे रंगमंचावरती आणलं होतं आणि त्याचे शेकड्यानं प्रयोग त्यांनी केलेले होते. म्हणजे गाढवाचं लग्न पुन्हा एकदा जिवंत नेराळे सरांनी केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं अनेकांचं सहकार्य घेत दादोबा पुढं चाललेले होते, वाटचाल करत होते. आता पुढं त्यांच्या जीवनावरती कहाणी वगनाट्याची किंवा कहाणी वगसम्राटाची हे पुस्तक प्रकाशित झालं होतं आणि काही कॅसेटही यांच्या लोकप्रिय झालेल्या होत्या. आता दादोबांना आपण केवळ फोटोमध्ये पाहू शकतो किंवा त्यांचा आवाज जो आहे तो कॅसेटच्या माध्यमातून आपण ऐकू शकतो. तर असा हा अवलिया कलाकार होता, पण यांना व्यवहार मात्र कधी जमला नाही. म्हणजे कोणाला तरी लुटणं, कोणाला तरी फसवणं, कोणाला तरी लुबाडणं असं त्यांनी कधी आयुष्यामध्ये केलं नाही. त्यांना पैसा मिळाला होता, प्रसिद्धी मिळाली होती, पण त्यांनी कधीही स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी याचा वापर केला नाही. तर ते जे होतं ते समाजाचं आहे असं समजून लोकांच्यासाठी ते दिलेलं होतं, दुसऱ्याला मदत केली होती. पण शेवटी माणूस आहे, वय झालं, थकले, काम थांबलं आणि यावेळेस मात्र दुर्दैव बघा, त्यांच्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही, समाजानंही लक्ष दिलं नाही आणि सरकारनं सुद्धा लक्ष दिलं नाही. आणि यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांचा केवळ परिवार होता, त्यांच्या गावातली काही मंडळी होती आणि त्या मंडळींनी त्यांना आधार दिला होता. आर्थिक म्हणजे आता बिकट परिस्थिती होती, त्याच्यामध्ये त्यांचं जीवन सुरू होतं आणि शेवटच्या काळामध्ये अत्यंत हलाखीत त्यांनी दिवस काढले आणि 13 जून 1980 या दिवशी हा वगसम्राट आपल्याला सोडून गेला होता. तर ही कथा होती एका वगसम्राटाची. आता ही जी माहिती आहे ती माहिती आम्ही संकलित करून मांडलेली आहे, आमच्या पोरांनी जमा केलेली आहे आणि ती तुमच्यासमोर मांडली. आणि त्यांचं जे पुस्तक आहे ते पुस्तक मी शोधण्याचा प्रयत्न केला पण मला ते मिळालं नाही. पण ते जर मिळालं तर मी अजून काही माहिती असेल तर ती तुम्हाला देईल. आणि यांचा जो परिवार आहे त्या परिवाराबद्दलसुद्धा मला डिटेल मिळालेले नव्हते, तर ती मिळाल्यानंतर पण मी देईल. पण जाता जाता आता ही माहिती मी तुम्हाला सांगितली, तर तुमच्याकडे जर अजून काही नवीन माहिती असेल, वेगळी माहिती असेल तर ती तुम्ही जरूर कळवा, कारण येणाऱ्या भविष्यातले जे काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये पण मी ते ॲड करत राहील. बाकी तुमचं आशीर्वाद आणि मार्गदर्शन असंच होत राहो ही प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये, नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.